दहावी नंतर काय आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला अकरावी बारावी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी कोचिंग प्लस ज्युनियर कॉलेज इंटेग्रेटेड बॅच इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित पुष्पसेन सावंत ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स आणि सिंधुदुर्ग अकॅडमी सलग पाच वर्षाची शंभर टक्के निकालाची यशस्वी परंपरा सिंधुदुर्ग अकॅडमी आमचे कोर्सेस आय आय टी जेई नीट एमएचटी सीई टी स्टेट बोर्ड सिंधुदुर्ग का IIT, JEE, चे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा हैदराबाद दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता अकॅडमी मध्ये शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर सर्व सोयी नियुक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय त्वरा करा प्रवेश सुरू झाला आहे मर्यादित जागा प्रथम प्रवेश प्राधान्य आमचा पत्ता सिंधुदुर्ग सात त्र्याण्णव एकतीस शहाऐंशी एक्याण्णव अठ्ठावन्न अठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस सत्याऐंशी अठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते पुणे हिट अँड रन प्रकरणात सुप्रिया सुळे गप्प का आरोपीचा वकील पवार कुटुंबियांच्या जवळचा आमदार नितेश राणेंचा गौप्यस्फोट पुणे हिट अँड रन प्रकरणात शरद पवार गटाच्या सुप्रियाताई सुळे गप्प का शरद पवार गटाकडून या प्रकरणात कोणती प्रतिक्रिया काय येत नाही अगरवाल आणि पवार कुटुंब यांचे काय संबंध आहेत काय आरोपीला दिलेला वकील पवार कुटुंबियांच्या घनिष्ठ संबंधातील असल्याची माहिती मिळते आहे म्हणजे अग्रवाल याला वाचण्याचा प्रयत्न होतो आहे का त्यामुळे सर्व प्रकरणी आवाज उठविणाऱ्या आणि राजीनामे मागत फिरणाऱ्या सुप्रिया सुळे यांनी याबाबत व्यक्त व्हावे असेही नितेश राणे यांनी सुनावले तर आशिष शेलार यांची तक्रार योग्य आहे चार जूनला एन डी एचा मोठा विजय होणार हे स्पष्ट आहे शेमड्या मुलासारखे उद्धव ठाकरे वागत आहेत तुमचा पराभव स्वीकारा असे खडे बोल आमदार नितेश राणे यांनी ठाकरेंना सुनावले आमदार नितेश राणे यांनी कणकवलीत ओम गणेश निवासस्थानी पत्रकारांशी बोलताना शरद पवार राष्ट्रवादी पक्षाच्या सुप्रिया सुळे यांचा चांगला समाचार घेतला त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे यांच्यावर सुद्धा टीका केली पाहूया काय म्हणाले नितेश राणे तर आशिष आणि उद्धव ठाकरेंच्या विरोधात निवडणूक आयोगाकडे आचारसंहितेचा भंग केल्याचे तक्रार दाखल केली होती वीस तारखेला निवडणूक संपल्यानंतर त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतला त्याची दखल निवडणूक आयोगाने घेतली आशिष शेलाराची तक्रार ही राष्ट्र आहे की जेव्हा निवडणूक तुम्ही हरणार आहात निवडणूक तुमच्या जा दिशेने जात नाही आणि चार जूनला डी एचा मोठा विजय होतो हे आता सिद्ध झालेलं आहे आणि त्यामुळे तर शेवड्या मुलांसारखा नाक रगडण्याचं काम उद्धव ठाकरे आणि त्यांचे सहकारी करतायत शेवटी तुम्हाला अगर निवडणूक लढवायची तुमच्यामध्ये क्षमता नाही लायकी नाही उगतचा मोठे मोठे भाषण करायचे पण देशाची जनता ही आदरणीय मोदी साहेबांबरोबरच आहे आणि हे आमच्या सगळ्या विरोधकांना कळून चुकल्यामुळे आता नाक रगडण्याचे कार्यक्रम सगळीकडे सुरू आहे मग मत त्याच्यामध्ये मतदान कमी झालं मतदानाला बाहेर आणायला दिलं नाही मतदारांना पाणी दिलं नाही मतदारांना हे दिलं नाही म्हणजे मुळात तुम्ही पराभव तुमचा झालेला आहे हे खुल्या मनाने मोठ्या दिलाने स्वीकारा आणि हा रडगाण्याचा कार्यक्रम बंद करा याला जोडून एक प्रश्न मतदान कमी व्हावे म्हणून निवडणूक आयोगाने जाणीवपूर्वक प्रयत्न केले असा आरोप जो आहे तो जितेंद्र आवड यांनी केला मतदार म्हणजे निवडणूक आयोग ही जी संस्था आहे हे जी वर्षानुवर्ष आपल्या भारतामध्ये लोकशाही टिकवण्याचं काम आणि मोठं करण्याचं काम हे निवडणूक आयोगाच्या माध्यमातून होत आहे हे आता महाविकास आघाडीचे हे हिरवे वळवणारे साप आता आलेले आहेत आणि त्यांना आता स्वतःला मतदान होत नाहीये आणि हे हरणारच आहे हे सिद्ध झाल्यामुळे कोणतरी बळीचा बकरा बनवायचा आहे आणि म्हणून निवडणूक आयोगाला समोर केलं जात आहे ह्याच्यापेक्षा बाकी काहीच नाही म्हणून <coughs> जितेंद्र आव्हाडजींसारखे लोक मुंबरामध्ये मतदान किती बोगस मतदार आहेत ह्याच्यावर थोडं त्यांनी लक्षात घ्या करावं कारण का हो? तिथे मोठ्या प्रमाणामध्ये अगर रोहिंग्या आणि बांगलादेशी मतदान करत असतील तर ते आपल्या देशासाठी घातक आहे साहेब चार तारखेला रिझल्ट आहेत मात्र राजकीय जाणकारांची दोन वेगवेगळी मते जी आहेत ती आलेली आहेत प्रशांत किशोर सारख्या जाणकारांचं म्हणणं <coughs> आहे की भाजप तीनशे आकड्याच्या आसपास जाईल किंवा पारही करू शकतो <coughs> तर दुसरंही मत एक येत आहे की भाजप कदाचित अडीचशेच्या पार जाणार नाही काय हे सगळे मत मतांतर किंवा हे सगळे जे ही जी काय माहिती अशा पद्धतीचं मत दोन हजार एकोणीसला पण आलेलं आणि दोन हजार चौदाला पण आलेलं आणि चार जून च्या निकालानंतर ह्यांच्या सगळ्यांच्या तोंडावर कुलूप लागलं देशाची जनता ही मोदीजींबरोबरच आहे मोदीजींनाच आशीर्वाद देणार आहे हे आता मतपेटीमध्ये लॉक झालेलं आहे आणि ते माहिती किंवा ते रिझल्ट चार जूनला फक्त घ्यायची आता बाकी आहे म्हणून थोडं वाट पाहा जेणेकरून हे सगळ्यांचे आता हे जे काही रोज इंटरव्ह्यू देऊन अडीचशे येणार दीडशे येणार तीनशे हे विषय सगळं हे सगळे आता कार्यक्रम चार जून नंतर बंद होत गजानन कृतिकरांची हकालपट्टी होण्याचे संकेत जे आहेत ते मिळतात आपण याकडे कस पाठा काय शेवटी तो शिंदे साहेबांचा आणि शिवसेनेचा अंतर्गत प्रश्न आहे पण एकंदरीत महायुतीमध्ये आल्यानंतर शिंदे साहेबांना मुख्यमंत्री केल्यानंतर ह्या सगळ्या जणांनी समर्थन मोठ्या वडिलांनी दिलं आणि म्हणूनच हे सरकार अस्तित्वात आलं गजानन किर्तीकर साहेबांनी शेवटी आपल्या पक्षाचा राजधर्म त्यांनी पाळला पाहिजे मुलाला मुलाला अगर वडिलांवर एवढंच प्रेम असतं तर वडिलांबरोबर आले असते पक्षामध्ये पण त्यांनी शेवटी मुलांनी घरातच गद्दारी करायचं ठरवलं म्हणून ह्या बाबतीमध्ये गजानन कीर्तिकरांनी विचार करून मतमतांतर द्यावं असं माझं मत आहे आम्हाला लोकसभेच्या गुलात पडायचं नसून आम्हाला आमच्या आरक्षणाच्या गुलालात पडायचा आहे आणि तो गुलाल आमच्यासाठी महत्वाचा आहे सहा जून पर्यंत आरक्षण द्या अशी मागणी करत सरकारला पुन्हा एकदा जरंगे पाटलांनी आंदोलनाचा इशारा दिलाय जरांगे पाटलांनी किती इशारे द्यावे हा त्यांचा प्रश्न आहे पण आमचं राज्य सरकार हे आरक्षणाबद्दल अतिशय सकारात्मक आहे आरक्षण म्हणजे स्वतंत्र आरक्षण कोणत्याही आरक्षणाला हात न लावता आपल्या हक्काचं आरक्षण मराठा समाजाला द्यावं यासाठी आमचं सरकार कटिबद्ध आहे त्याच्यामध्ये कुठल्याही अडीअडचण मला दिसत नाही म्हणून जरांगे पाटलांना अगर आंदोलन करायचं असेल तर शेवटी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे पण आमचं महायुतीचं सरकार आरक्षण देणारच एवढं मी तुम्हाला सांगतो पुण्यात जे हिट अँड रन झालं होत्या विधान अग्रवाल आहेत त्याला चौदा दिवसांची बारसुद्धा त्याची आहे त्याच्यानंतर विशाल अग्रवाल यांनाही चोवीस झाले आपण सगळं या सगळ्याकडे कसं पाहता आरोप असा होतोय की भाजपकडून किंवा भाजपच्या काही नेत्यांकडून माझा एक प्रश्न असा आहे की नेहमी बोलणाऱ्या सुप्रिया काही गप्प का आहेत शरद पवार गटातून ह्याबद्दल प्रतिक्रिया का व्यक्त होत नाहीये प्रत्येक गोष्टीवर देवेंद्र फडणवीस साहेबांचा राजीनामा मागणाऱ्या सुप्रिया सुरे ताई या प्रकरणावर गप्प का अगरवाल आणि ह्या त्यांच्या कुटुंबाचे काही संबंध होते का त्यांना वाचवण्याचा प्रयत्न होतोय का कारण का अगरवालजींना जो काही वकील दिलेला आहे असे आम्ही ऐकतो आम्ही जे काही वाचलेलं आहे ते साहेबांच्या अतिशय निकटवर् आहे असं आम्ही ऐकतोय पण या सगळ्या बाबतीमध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्या दिवशी पुण्या कमिशनरच्या ऑफिसमध्ये बसून अतिशय स्पष्ट भूमिका मांडली आणि त्याप्रमाणे काल त्याच्यावरती म्हणजे जे काही त्याचा म्हणजे कारवाई पण त्या मुलावर सुरू झालेली आहे कडक उलट्या कारवाई सुरू पण या सगळ्या विषयावर सुपडे सोडे ताईने थोडा आपला लोकांना माहिती द्यावी की त्या गप्प का आहेत मग त्याच्यावर थोडं खूप काय रहस्य बाहेर येईल भास्कर पुन्हा बर की केंद्रीय मंत्री नारायण राणे ना यांना ना पराभूत करण्यासाठी भाजपच्याच एका बड्या नेत्याने विनायक राऊत यांना पन्नास कोटी दिले तर मग त्या बड्या नेत्याचं नाव त्यांनी जाहीर करावं अगर त्यांनी पन्नास कोटी दिलेले आहेत आकडा हे माहीत असेल तर भास्कर जाधवजींनी नाव जाहीर करावं जेणेकरून आमच्याही ज्ञानात थोडा भर पडेल कारण का त्यांच्या पक्षामध्ये उभाटामध्ये जशी पाडापाडी होते तशी आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये होत नाही उभाटाच्या किती उमेदवारांनी कोण किती लोकांनी कसे पाडण्यासाठी किती पैसे दिले आहेत मग ह्याची यादी आम्हालाही जाहीर करायला लागेल का विनायक राऊतांच्या प्रचारासाठी संजय राऊतांनी हे सगळे आले नाही का विनायक राऊतांच्या प्रश्नासाठी काँग्रेस आणि शरद पवार गटाचे मोठे नेते आले नाही पवारसाहेबांनी एक पण सभा विनायक राऊतांसाठी का घेतली नाही म्हणून आम्ही आमचं घर निस्तरू आमची चिंता करू नका पन्नास कोटी असो की शंभर कोटी असो चार जूनचा गुलाल हा भारतीय जनता पक्षाने महायुतीत उडवणार तर तुम्ही तुमचा असा पडलेला किंवा बिघडलेलं घर पहिलं सांभाळा